हॅलो, उभा राहिलेले खाली बसून घ्या.
चरणी लागिता दिला भंडार ज्ञानाचा. बघा, चरणी लागता दिला भंडार ज्ञानाचा. अहो मी गुरुचा, गुरु माझा अन मी गुरुचा. मी गुरुचा, मी गुरुचा. तुम्ही त्याच्यामुळं गुरुजींसाठी गाण्याचं कौतुक करतोय. गुरुजींना तर ओळख सांगितलीच आहे की तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, तुझ्या चिकण्या रुपड्याला मन चोरून पाहतय ग, आणि दिलात झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय. हो, हे नाही, हे यंदा फेमस असलेलं आपलं गाणं आहे, हे गायचं नाही इथं. आपल्याला काय गायचंय? या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय ग, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. आणि पुढं आणि या गुरुचं गाणं आवडीनं कसं ठेक्यात गातोय रे. मग ती कसं आणि ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय, ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे, ठेका झापूक
झुपूक वाजत राहतय र, ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला गुरु लांबून येतोय, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. बघा, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, लांब लांबून येतोय रे. कारण गुरुविषयी जर प्रेम असेल तर पावसा पाण्याचा काय विचार करतो का माणूस? काहीच नाही. अहो दिलाय. कारण आज त्या गुरुची आम्ही तर मी लहानपणापासून ऐकत आलोय, सगळे इथं बसलेले लहानपणापासून. एक दिवसाची मेहनत नाही, ते आयुष्याची मेहनत आहे. उगाच तुम्ही इथवर नाही आले, ती ताकद आहे, ती ताकद आहे आज आपल्या गुरु. आज आपल्या गुरुजींसाठी जोरदार टाळ्या वाजवा. एवढं सोपं नाही. 2000 सुपारी कमी दिली तरी माणूस म्हणतोय बाबा तुझं तुपलं दुसरीकडे बघ. पण आज गुरुसाठी कुठलाही विचार न करता आज शिष्य धावत पळत या ठिकाणी आलाय. म्हणून म्हणायचं की ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत, ए झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय रे.
झापूक झुपूक वाजत राहतय र, ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र.
ठेका एक एक होतोय मोक्यात. बघा, ठेका एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ठेक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात,
ताल एक एक होतोय मोक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
ढोलकीवाल्याच्या ठेक्यात, या ढोलकीवाल्याच्या ठेक्यात.
लावणी स्वर घुमतय वार आळंदीच्या इलाख्यात.
आळंदीच्या इलाख्यात, आळंदीच्या इलाख्यात.
अव लावणी स्वर घुमतय वार या आळंदीच्या इलाख्यात. म्हणून काय म्हणायचं बघा, मग हातपाय धुवून गुरुपूजन ती थाटात करतय रे. आणि ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे. ए झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे.
झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र, ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र.
बघा साजन दादा, आज माझ्या बंधूसाठी ही लाईन आहे, ही लाईन आहे. ह्यात मध्ये सांगायचं बघा, मग आई काय तरसती कान, मग आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण.
ते साजन दादाचं लिखाण,
का कशामुळं? कारण दरवर्षी प्रत्येकाच्या मनात काही ना काही एक बाबा साजन दादा काहीतरी नवीन गाणार आहेत किंवा अक्षय गरडकर आलाय काहीतरी नवीन गाणार आहे, अनेक शिष्य आहेत, अमोल दादा काहीतरी गाणार आहेत. म्हणून सांगायचंय आज आई काय तरसती कान, ती साजन दादाच लिखाण.
साजन दादाचं लिखाण, ते साजन दादाचं लिखाण.
बघा आज आई काय तरसती कान, ते साजन दादाच लिखाण. आणि मागच्या वर्षी माहोल केलता राणीतल्या बागेतल्या, मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्याने.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, राणीच्या बागेतल्या झुल्यान,
आणि मागच्या वर्षी माहोल केलता राणीच्या बागेतल्या झुल्यान.
राणीच्या बागेतल्या झुल्यान, या राणीच्या बागेतल्या झुल्यान.
आता ध्यान आहे सगळ्याच चालू वर्षी माझ्या बंधूंकडून प्रेमाची भेट मला आली, या मनापासून धन्यवाद. आता ध्यान आहे सगळ्याच, औंधा लिखाण काय होतय रे. आता ध्यान आहे सगळ्याच, औंधा लिखाण काय काय येतय रे. आणि ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहत, ए झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय रे.
झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र, ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र.
या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे, या या गुरुपौर्णिमेला शिष्य लांबून येतोय रे. या गुरुचं गाणं आवडीनं किती प्रेमानं गातोय रे. आणि ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय रे. ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय रे. ठेका झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतोय रे.
झापूक झुपूक झापूक झुपूक वाजत राहतय र, झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय र, ठेका झापक झुपुक झापक झुपुक वाजत राहतय र.
धन्यवाद.